आज शेवटचा श्रावणी सोमवार आहे हिंदू धर्मातला पवित्र महिना श्रावण महिना तर त्या निमित्तानं काल आम्ही इथं दहीहंडीच्या निमित्तानं आलो होतो काल मालवणला सुद्धा राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवरायांचं स्मारक पडलं ते दुर्दैवी घटना झाली तिथेही भेट दिली आणि रात्री दहीहंडीचा कार्यक्रम अंकुश पाटलांचा होता आणि आज शेवटचा सोमवार असल्यामुळं भीमाशंकराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही जातोय की आम्ही पाच सात दिवसापूर्वीच अंतरवालीतूनच सांगितलेलं होतं आणि निवेदन अधिकृत दिलेलं पण आज पण राज्याचे मुख्यमंत्री भीमाशंकराच्या दर्शनासाठी येणार आहेत तुम्ही जाणार आहात वेळेच कसं कमी जुळ नाही आता ते येणार आहे ते मला रात्री कळलं आम्ही तर चार पाच दिवसापूर्वी सांगितलं होतं आणि गणित जुळायला काय ते त्याच रस्त्याने जाते ना आम्ही त्याच रस्त्याने का त्याच काय गणित जुळायला नाही नाही भेटीचा त्याचा काय नाही यो विकास असं ही नाहीये आमचं दर्शनाचं ठरलंय आम्ही जाणार आहेत आमचं वाटतं कितीचा टायमिंग दोन दोनचा टायमिंग आहे त्यांचा किती आहे मला नाही तुमचे अनेक आरक्षणाचे प्रश्न आहेत मुख्यमंत्री नाही नाही तिथं प्रश्न सोडायची जागाच नाही ते दैवत आहे आणि ते दर्शन घेण्यासाठी कारण बऱ्याचशा लोकांचे कुलदैवत आहेत महादेव हे आमचंही कुलदैवत आहे मग त्या दर्शनाला जायचं तिथं कुठं जागा आहे ती जागा मुंबईला आहे प्रश्न सोडायची त्या जागेवर सोडित नाही तर इकडं कुठं सोडीत आणून घे डोंगरा डोंगरा हा आता शेवटचा सोमवार येतं सरकारला सद्बुद्धी द्यावी म्हणून होऊ शकतो प्रभाव त्यांच्यावरती सरकारवरती हा प्रमुख येत दोन्ही उपप्रमुख ती येत आता का करून देत नाहीत काय माहित फडणवीस साहेब आरक्षणाचा विषय माहित नाही की मुख्यमंत्री होणार नाही मुख्यमंत्री नाही दादा आपण नाही स्वार्थी नाही माझं सगळं खुलं असतं माझं इच्छा मी कधीच लपून ठेवत स्पष्टपणानं समाजासमोर मीडियाच्या माध्यमातून सांगतो आणि मीडियाला सोडून मी आतापर्यंत एकही काम केलेलं नाही मी अंधारात कुठलंच काम करत त्यामुळं मला इच्छा नाही मी सरळ सांगितलं असतं मी मुख्यमंत्री होणार आहे तुम्ही बाकीचे आमदार व्हा कोणी उपमुख्यमंत्री व्हा गोरगरीब देणारा बनवायचा आक्रोशात तो आहे माझा कुठं स्वार्थ घेऊन बसलाय माझा स्वार्थ कुठं घेऊन बसला समाजाच्या स्वार्थाचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे समाजाचा प्रश्न त्यांचा आक्रोश निपाटला पाहिजे हे स्वप्न आहे इथं राजकारण करायसाठी नाही राजकारणात चाललो मी प्रश्न सुटानात म्हणून सत्तेकडे जायची गोरगरीबला वेळ आहे माझा की अठ्ठावीस एकोणतीस ऑगस्टायच्या नाही काय नाही ठरलंच नाही बैठक कुठे ढकलली यांनी निवडणुका डिसेंबर मध्ये टाकली यांची शाळा होती आम्ही नेमका काय निर्णय घेतो कारण काय झालं आता यांच्या विरोधात तीन विभाग नव्वद टक्क्यापेक्षा जास्त गेले नव्वद पंच्याण्णव टक्के म्हणजे मराठवाडा विरोधात गेला पश्चिम महाराष्ट्र यांच्या नव्वद पंच्याण्णव टक्के विरोधात गेला तसाच विदर्भ त्यामुळे यांना आमची भूमिका बघायची तर आम्ही काय करतो आम्ही नाही कळून दिली आम्ही पुढे ढकललं आमची बैठक वेळेवर घेऊ सर्वे नाही सर्वे त्यांना कळाला आमचं सर्वे फर्वे काय नसतं आमची काही पिढी नसेल सर धोपट असतं पाडा नाही तर निवडून आणला त्याच्यामुळे त्यांना कळालं यांच्याकडे सर्वे नाही फिरवे नाही ज्ञानी नाही तर दनात दनपाडी देते कारण एकोणतीसला झपका बसलेला त्यांना लोकसभेला त्याच्यामुळे ते फुल लोडमध्ये आता काय एक शेतयारालाच आउट करून टाकणार त्यांचे पुरे एक शेतयारा घालवणार जर आरक्षण नाही दिलं तर विधानसभेला टार्गेट कोण असतात ते सांगू ना आता लवकर सांगितलं टायमाला काय होऊ शकत शेवटी समाज आहे एकदा समाजाने एखादी गोष्ट मनावरती घेतली तर समाजाच्या शक्तीपुढे सत्तेची शक्ती टिकूच शकत नाही हे त्यांना एकदा कळलंय लोकसभेला पण आणखीन मस्ती असली विधानसभेला कळण पण त्यावेळेस ते गेलेले असतील पश्चताप करून उपयोग होणार नाही एकशे तेरा वरती ते मराठी त्यांना देणार नाही जर आरक्षण नाही दिलं टप्प्या तुम्ही राज्यभर या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जात आहे त्या ठिकाणच्या जिल्ह्यातले प्रत्येक ठिकाणी तुमच्या या आंदोलनासाठी एक एक नेतृत्व या ठिकाणी तुम्ही बोलताय या आगामी विधानसभेच्या अनुषंगाने नाही विधानसभेच्या दृष्टिकोनातून नाही आमचे काम आरक्षणाचे फक्त सुरू आहेत आमच्या राज्यभर सध्या घोंगडी बैठका सुरू आहेत आहे राजकारणाच्या बाबतीत कोणाला बोललेलो नाही बोलत पण नाही आणि मी आशाला लावत नाही एखाद्या लोगायचं आशाला लावायचं तू इकडं उभा तिकडं तिकडे उभारायन उद्या पाडायचं ठरलं मग काय करायचं त्याचे पैसे पैसे गेले ते उभा नाही मी दगे फटक्या नाही करत कधीच कर मी स्पष्ट सांगतो आणि काय आमच्यात ही चुकच नाही येत त्यामुळे आम्ही देणार ते इतका बाय बाय बाबा तितका बेकार काम आहे मी तो कोण कोणला पडू असं असं वाटायला मला नुसते उमेदवार उमेदवारच येतो मारण्याची माझ्या करायला सात आठशे झाले येतात पण ते तुम्ही गेल्यावर मीडियावाले गेले मग त्यांचा नंबर असतो रातभर झोपून देत नाहीत माझे काय म्हणणं शेवटी त्यांना बी अस्तित्व आहे भविष्य त्यांचाही प्रश्न आहे प्रतिष्ठेचा प्रश्न आहे त्यांना त्यांचं स्टेटस टिकवायचं आहे त्यांना त्यांचं आणि आता ते तीन तीन पक्ष एकत्र आले द्यायचं एकाला तेव्हा म्हणतो मी तर दहा वर्ष झालं काम करत होतो मला येऊन सांगत होते दहा वर्ष काम मग त्यात भाजपचे लय मोठे माझ्या होते यादीची ऐक नाही हो मग माझ्याकडे नाही ते काय बोलतायत हे बघा मग माया पोटात राहत नाही तुम्ही असे उकरून उकरून विचारतात मग मला सांगत लागते ते माझ्याकडे येऊन सांगते ते म्हणते आम्ही दहा दहा वर्ष कामं केले आणि आता तिघ आम्ही एकत्र आलो आणि त्यालाच तिकीट द्यायचा अंदाज मग ते असे बोलतात की ते घरानं काय परवडत नाही आम्हाला मग ते म्हणतो हे घरानं नाही परवडत राह आपल्याला मग ते मध्ये जाऊ त्याचपेक्षा तुम्ही दिलेलंच निवडून आणतो आम्ही हे काय परवडत नाही म्हणे म्हणजे इतके कदारले ते आणि भाजपाची जी नीती ना भाजपाची म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस जे वागण्याची पद्धत आहे ना जे द्वेष आहे ना तो त्यांच्या मुळावर आला भाजपचे कारण भाजपमधला मराठा सुद्धा खुश नाहीये तिथं कारण ते शब्द ते हिनवल्यासारखं बोलणं मराठ्यांनाच फक्त टार्गेट करणं मराठ्यांना वेळ न देणं बाकीच्याला वेळ आहे त्यांच्याकडे ऐकून घ्यायला वेळ आहे मराठ्यांचं ऐकून घ्यायला त्यांच्याकडे वेळ नाही शेतकऱ्याचा ऐकून घ्यायला वेळ नाही याच्यामुळे इतका रोष वाढला माझे आमदार आमदार हे तर पुरते कदारले पूर्ण कदरून गेले सगळ्याच पक्ष जर आवलं ते त्याला फड्यात पडू नका कारण सरोवर डाऊन असते ते नेट व्यवस्थित चलत नाही त्याच्यामुळे माझ्या शेतकऱ्यांचं दोन तीन वर्षापासून आठोळा झालेलं आहे प्रत्यक्ष तातडीनं पाणी करून अहवाल देऊन तातडीनं मदत करा तुम्ही पुढच्या वर्षी देता ते जमणार नाही आता मी आहे ना मैदानात आता बघतो नाही शेतकऱ्याच्या कशा भरपाई लवकर देत नाहीत कसे कशी फसवणूक करतायत इथून पाठी मग आंदोलक त्यांचेच असायचे राज्यकर्ते तेच असायचे म्हणजे कासरा त्यांच्या आता जे आम्ही खोलवर जाऊन शोध घेतला ना तर याच्यातून साठ सत्तर टक्के हेच बाहेर निघतय की आंदोलक करणारे त्यांचेच सत्ताधारी तेच आणि सत्य एखादा आंदोलन करणार असला तर त्याच्यात बी त्याच्यात लोक घुसवायचे किडा वास आहेत त्यांची आता आम्ही आहेत ना शेतकऱ्यांचे कट्टरपोर आम्ही आहेत आता कस काय शेतकऱ्याला फसवतात मराठ्यांना फसवते धनगर मुस्लिम दलितांना कसे फसवतात अठरा बगड जातीच्या लोकांना गोरगरीबांना कसे फसवतात आता बघतो आम्ही शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली मात्र अनेक ठिकाणी त्याच्या प्रतिक्रिया वेगळ्या उमटताना पाहिल्या म्हणतात महिला बघणी म्हणतात की आमच्या शेतीमाला बाजार भाव द्या तुमचे पंधराशे रुपये नको सरसकट कर्जमाफी करा वाटलं आपल्याला खरंय ना तुमचे पंधराशे अरे आम्ही गमिले गमिले देतो पिकाच्या दिवशी त्याशिवाय खळ केलं त्या दिवशी हा इथ तुम्ही केलं हे वाईट नाही ते चांगलंच अस योजना शंभर टक्के पण आमच्या आरक्षणाचं काय लाडक्या बहिणीने ना ला। ते भाच्याच काय त्याला आरक्षण पाहिजे ना लाडक्या बहिणीच्या भाच्याला अंदाजे शेतात काम करतो त्याचं काय बांधव ते मेलांचे काम करू करू त्याच्या मालाला भाव द्यायचा का नाही तुम्ही आयुष्याचं द्यावं तुमचे पंधराशे नको तीन हजार नको तुम्ही आम्हाला आयुष्याच्या सुविधा द्या आमचं हे म्हणणं आहे आता ती दिवाळी आली जवळ आता ते आनंदाचा शिरा एक येणार ते आनंदाचा शिरा देणार ते तेल कस लगाणू ते डाळ पंधरा दिवस भिजायला टाकली तरी भिजत नाही हा आता ते ते देते आता नुसते नादी नादी लावते ते आता आता फक्त नादी लावते फायदा होईल पैसेच आमचे दादा तेन शेतकऱ्याने जनतेचा टॅक्स जीएसटी साधी साबण घेतले तरी जागेवर पैसे कटत आता पहिले उदर आहे असायची जीएसटी आयकर नंतर भरला जायचा आता आहे हालून देत नाही लयकर तक्ष सरकार सरकारी देवेंद्र फडणवीस साहेब पैसे आमचे आम्हालाच देऊ राहिलेत पंधराशे पंधराशे रुपये पैसेच आमचे वावर एक देवेंद्र फडणवीस नागपूरच्या एखादा आणि आम्हाला दिले ते एखादा बांगला गेला का नाही आमचेच पैसे आम्हाला दिलेत घेणार लोक दे का नाही घेऊ लाडक्या बहिणीने का नाही घ्यायला पाहिजे बिंदाच घ्यायची पुढं काम आली तिथे गेल्या काही दिवसांमधला रोग जर बघितला तर फडणवीसांवरतीच दिसतोय एकनाथ शिंदे असतील अजित पवार असतील हेही सत्तेत त्यांच्यावरती रोग दिसून येत नाही त्यामुळे विधानसभेला तुम्ही फक्त फडणवीसांनाच टार्गेट करणार आहात की इतर सत्तेतल्या सर्व नेत्यांना फडणवीस आमचे विरोधक नाहीत शत्रू नाहीत जाहीरपणानं प्रामाणिक मतानं सांगतो विरोधक नाहीत फडणवीस साहेबांना आम्ही शत्रू मानलेला नाही पण त्यांची जी पद्धत आहे ना द्वेष करण्याची मराठींची ती आता आम्हाला पटायला तयार का भाजपाचे मराठ्यांचे लोक आरक्षण घेणार नाहीत का तुम्ही मराठी मराठीच्या अंगावर घालता ही त्यांची वागणूक चांगली नाही मराठ्यांचेच आमदार मराठ्यांच्या अंगावर का सोडले तुम्ही ह्याचे दुष्परिणाम इतके वाईट व्हायला लागले हे मुंबईतले पण इकडच्या बाकीच्या ग्रामीण महाराष्ट्र जेवढा आहे मुंबई महानगर सोडता हे सगळे मराठी नार, नाराज व्हायला लागलेत की आम्हाला गरज देवेंद्र फडणवीसांचं दुसरं काम असं की ते कोणाला काम करू देत नाही कोणत्याच मंत्र्याला आमदाराला काम करत नाही देत नाही आरक्षणावर भाजपच्या सुद्धा का बोलू नये त्यांच्यावर आणि तुम्हाला असं वाटतं फक्त की मी त्यांनाच का बोलतो ते करतेच ते येत काही उपयोग नाही तुमचा गाडी असो तुमची गाडी बिगडी तुम्हाला फिटर फिटरकडेच न्यावं लागणार मी एन फिटरच देवेंद्र फडणवीस हे सरकार बनविणार याचा नट बोलत त्याला बसीन त्याचा नट बोलत याला बशीन मेन फिटरच देवेंद्र फडणवीस त्यांच्या आता ते आरक्षण द्यायचं नाही द्यायचं शेतकऱ्याचे शेत प्रश्न सोडवायचे नाही सोडायचे माझी विनंती आहे मला आजच्या प्रेसच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजात सुद्धा जायचं आमच्या ठरलेल्या सगळ्या मागण्या मंजूर करा ते राजकारण तुम्हाला लकला पण तुम्ही नाही दिलं आणि कोणी जर आम्हाला म्हणलं तर जरंगे पाटील आता राजकीय बोलायला लागली तर मी शंभर टक्के बोलणार आहोत तुम्ही आरक्षणावर बोलणार नाही देणार नाही तर मी राजकारणावर बोलल्याशिवाय सोडणार ही विनंती धन्यवाद तिथल्या स्थानिकाशी ज्या चर्चा केल्या ना त्यांचं असं म्हणणं वार हे पश्चिमेकडून होत मग पश्चिमेक पुतळा कसा पडला आणि मी तेच सांगितलं की काल सरकारला सुद्धा आणि आजही मुख्यमंत्र्यांना सांगतो त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे असं कसं होऊ शकतो असं लोकांचं शक म्हणणं आहे काही लोकांचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये फायबर मिक्स होतं ब्रांझ मध्ये द्या त्या म्हणजे जे पुतळा आहे एकूण त्याच्यात काहीतरी असंही काहींचं म्हणणं आहे त्याच्यात खोलवर गेलं पाहिजे आणि त्यात राजकारण नाही केलं पाहिजे ते विरोधी पक्षाने सत्ताधारीने तुम्ही जर राजकारण केलं तुम्हाला जर वाटत असलं बा आम्ही असं आरडा वरडा करू आम्ही एकामेकांना अंगावर देऊ एकामेकाला शिव्या देऊ गोंधळ घालू मोर्चे करू हे विषय असाच दबून जाईल आम्ही दबून नाही जाणार तो समाज या राज्यातली जनता आणखी जागी आहे तुम्ही जर असंच करत राहिला आणि लोकांना एडत कडत राहिल पायाखाली टाकणार लोक तुम्हाला आम्ही आहेत ना आणखी काही करू नका मला आम्ही आहेत तुम्हाला जीरो देत नाही दोघाला पण तो विषय यांच्यात नाराज झालेले सगळे पाटलांसोबत नाही आमच्याकडून येऊ सोड मग आज गाडीच नऊ जण आहे एकट्याचे मग असे किती येत बघा तुम्ही आता इथं प्रत्येक जण आलं त्याला वाटतं मग अनंबर आहे त्यांचं त्यावेळेस ते समाज ठरवणार आहे मी समाजाला विचारल्याशिवाय कायच करत मी इच्छुक समाजासमोर ठेवणार आहे प्रत्येक मतदारसंघातले जर लढायचं ठरलं तर बरं का नाही तो व्हायचा वळ परत आम्ही लढायचं आहे का पाडायचंय हे बैठक घेऊन ठरवणार आहेत निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्याच्या नंतर एक चार आठ दिवस अगोदर समाजाला बैठक बोलवणार पूर्ण राज्याचे वीस बावीस लाख मराठी एकत्र जमून आम्ही सगळ्या समोर सांगणार आहेत लढायचं का त्याच्यानंतर समाजाच्या समोर इच्छुक उमेदवार ठेवले जाणार आहेत ते जर म्हणले हे द्यायचा तर त्याला आम्ही निवडून काढणार म्हणजे काढणार शंभर नाही नाही आमच्या तसलं नाही राहिला आता ते पाहिले गेलं टांगड्या वाडावडी आ, नहीं, नहीं, ते टांगड्या वाढणारे आमच्यातले आहेत ना इकडे काही मुंबईकडे हा ते आहेत ना ते खास करून भाजपचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे नाराज असले काय बोलतात नाही नाही मग आता नको ते म्हणजे आता सांगू नका आमचं आमचं लगुतलेले ते म्हणते दिलेले काम आहे ते सगळे लफडी देण देणमणी गायते ते लेखून शेमणी लेखून त्याच्यात लोक सांगायचे लेखून देण दे दे गुतून पण आम्ही बरोबर कार्यक्रम करतो म्हणे टाइम आला त्याचा आता कारण सगळे कादारले त्या येतो तुम्ही गेलो आता का तुम्हाला तरी आम्ही तुमच्या हुशारी ते बघत येत आधी आहेत का गेलेत का मिळवले आमचं पायरी सोडणं आणि ते चिटकवणं एकच होत आम्हाला शॉक बसतो इतके पटकन कसं काल आता विदर्भात आणि मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि गाव पाण्यात आहे आहे खूप नुकसान आहे सरकारला काय सांगायला मुख्यमंत्र्यांनी ना भीमाशंकर सद्बुद्धी मिळावी तुम्ही काय मागणं मागणार जिथे गेल्यावर सांगतो ना <laughs> तिथं गेल्यावर लग्न त्यांच्या चरणी गेल्याच्या नंतर पण हे काय का का ते आता काय एखादी आलंय विनाकारणच आता मला आम्हाला माहित पण नव्हतं हे काय विषय विषय रात्री माहित झालं आपल्या साहेबांनी सांगितलं की ते येणार त्याच दिवशी आता आमचा टाइम मला वाटतं दोनचा आहे आमचे रस्त्याने लय मोठे कार्यक्रम आहेत नाही ना आमचे कार्यक्रम ना आमचे नियोजित कार्यक्रम आहेत आता आम्ही थोड्या वेळ आमच्या नियोजित कार्यक्रमाला निघणार कार्यक्रम करत करत आम्ही भीमाशंकरला येणार चलो दादा धन्यवाद